मित्रांनो, आज आपण आणखी एका नवीन शाळेत आलेलो आहोत. ही शाळा आहे मानवत तालुक्यातली वांगी इथली ही जिल्हा परिषदची शाळा आहे. छोटेखानीची एक सुंदर अशी एक शाळा आहे. या शाळेचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे या शाळेची शंभर टक्के उपस्थिती दररोज असते. हे काही ह्या शाळेचं खास वैशिष्ट्य आहे. इथले जेवढे विद्यार्थी आहेत, पटसंख्या आहे, त्यातला एकही विद्यार्थी शाळेमध्ये गैरहजर राहत नाही. हे खास या शाळेचं वैशिष्ट्य आहे. बघू शकतो आपण असे शाळेचं पाठीमागून चित्र प- बघायला मिळेल आपल्याला. प्रशस्त असे गट्टू आहेत शाळेला समोरून लावलेले आणि अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वांगी, तालुका मानवत, जिल्हा परभणी या ठिकाणची अशी स्वच्छ आणि अशी सुंदर ही एक शाळा आहे. बघूया या शाळेचं वैशिष्ट्य काय, कोणकोणत्या पद्धतीचं आहे, या शाळेमध्ये आणखी आपल्याला काय बघायला मिळणार आहे इथल्या. चला आपण आता जवळून शाळा बघूया. य- पहा, शाळेमध्ये अ, रोपवाटिका बघायला मिळणार आहे आपल्याला. छोटेखानी शाळा आहे, परंतु एकदम स्वच्छ आणि सुंदर अशी ही एक शाळा आहे. हे पहा, विविध प्रकारच्या कुंड्यामध्ये विविध प्रकारचे रोपटे या शाळेने उपलब्ध केलेले आहेत शाळेने. हे विद्यार्थ्यांना बसण्यासाठीच एक सुंदर असा अ, अ, समोरचा पोर्स तयार केलेला आहे. पहा किती स्टायलिश आहे. या शाळेच्या बोलक्या भिंती आहेत. पहा, या दोन शिक्षक असणारी ही एक शाळा आहे, परंतु अतिशय स्वच्छ आणि सुंदर अशी एक शाळा आहे. या शाळेच्या बाबतीमध्ये आपल्याला बऱ्याच काय आता नवीन बाबी बघायला मिळणार आहेत. समोरचा परिसर बघू शकतो आपण शाळेच्या कशा पद्धतीचा आहे. अशी स्वच्छ आणि सुंदर ही एक शाळा आहे. पहा, शाळेचे आपल्याला आतून वर्ग सुद्धा बघायचे आहेत, वर्ग खोल्या सुद्धा पाहायचे आहेत आणि सध्या आपण बाहेरचा परिसर पाहत आहोत पहा शाळेचा. पहा, आपण आता शाळेच्या पाठीमागच्या साईडला आहोत. या शाळेनं पहा जिथं जागा उपलब्ध असेल अशा ठिकाणी रोपं लावण्याचं काम आणि विद्यार्थ्यांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून देण्यासाठीचं असे हँडवॉश बेसिन या ठिकाणी लावलेले आहेत. पहा, हे अशा पद्धतीची छोटे खाण्याची शाळा आहे, परंतु एकदम सुंदर आणि स्वच्छ अशी शाळा आहे. बघूया आणखी शाळेबद्दल आपल्याला नवीन काय बघायला मिळणार आहे ते. चला तर आपण आता एका वर्गात प्रवेश करत आहोत. पाहूया हा वर्ग आतून कशा पद्धतीचा आहे. हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वांगी या ठिकाणचा हा एक वर्ग आहे. पहा, वर्गात आपण आता प्रवेश केलेला आहे. आतून आपल्याला वर्ग बघायला मिळत आहे. पहा, बघा कशा पद्धतीची ब- बसण्याची व्यवस्था असेल. आतून बोलक्या भिंती आहेत विद्यार्थ्यांना आणि या पद्धतीचा पहा वर्गामध्ये मुलांना ऑनलाईन शिकण्यासाठीचं कॅम्प्युटर सुद्धा आहे आणि विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिकण्यासाठी टीव्हीचा संच सुद्धा आहे पहा या ठिकाणी. आणि ऑनलाईन पद्धतीनं सरांचं शिक्षण देण्याचं काम या विद्यार्थ्यांना चालू असतं. पहा, असा हा कितीचा वर्ग आहे मुलांना आपला?
पहिली, दुसरी, तिसरी.
पहिली, दुसरी, तिसरीचे हे विद्यार्थी आहेत पहा. आणि या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे या शाळेतला एकही विद्यार्थी गैरहजर राहत नाही. हे आतून आपल्याला वर्ग बघायला मिळाला मिळालेला आहे. बघूया या विद्यार्थ्यांची गुणवत्ता कशा पद्धतीची आहे. हे पहा, विद्यार्थ्यांना शुद्ध पाणी पिण्यासाठी एक फिल्टर या शाळेने या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे. पहा, हे अशा जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांची अ, सुरक्षा घेतली जाते. विद्यार्थ्यांसाठी या सर्व बाबी मोफत मध्ये असतात. पहा, बघूया आणखी शाळेमध्ये आणखी काय वेगळं आहे. पहा, या शाळेची वीज खंडित होऊ नये म्हणून या शाळेसाठी स्पेशली एक इन्व्हर्टर आहे पहा या ठिकाणी लावलेलं.
विजेचा सर्व तुटवडा दूर करण्यासाठी या शाळेनं विद्यार्थ्यांच्या शिक्षणात कुठल्या पद्धतीचा व्यत्यय येऊ नये ऑनलाईन शिक्षणासाठी, त्यासाठी या शाळेने ते या ठिकाणी इन्व्हर्टर सुद्धा उपलब्ध केलेले आहे. पहा, छोटे खानीची शाळा आहे, परंतु तुम्ही बघू शकता या विद्यार्थ्यांना कुठकुठल्या पद्धतीच्या सुखसुविधा या शाळेनं विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी मोफत उपलब्ध करून दिल्यात. या गोष्टी घेण्यासाठी आपल्याला बाहेरच्या शाळेत पैसे खर्च करावा लागतो आणि या ठिकाणी या सर्व बाबी मोफत मिळत आहेत. कारण पहा, आता ही दुसरीची विद्यार्थिनी आहे आणि आता या दुसरीच्या विद्यार्थिनीचं आपण इंग्रजीचं वाचन पाहूया कशा पद्धतीचं आहे. चल वाट बेट वाच बेटा.
This is a fish. The fish is green. Look at the green fish. The green fish is big.
पहा, स्वतः विद्यार्थी कॅम्प्युटर हँडल करत आहे तिथले.
This is a frog. The frog is green. Look at the green frog. The green frog is big.
पहा, अशा पद्धतीची ही गुणवत्ता असते पहा जिल्हा परिषद शाळेमधली. हे शिकण्यासाठी आपल्याला इतरत्र पैसा खर्च करावा लागतो, परंतु जिल्हा परिषद शाळेतली ही दुसरीची विद्यार्थिनी आहे. नवलाची गोष्ट आहे की नाही, जे विद्यार्थी एवढ्या फ्लुएंटली इंग्रजी वाच वाचते.
This is an umbrella. The umbrella is pink. Look at the pink umbrella. The pink umbrella is big.
पहा, या अशा पद्धतीची गुणवत्ता आहे या वांगी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची. आता ही एक दुसरीची विद्यार्थिनी आहे. काय नाव बेटा तुझं?
Shravani Tare Babulkar.
Shravani नावाची एक विद्यार्थिनी आहे पहा दुसरीची. आता या सरांनी या ठिकाणी पाच अंकी संख्येची बेरीज दिलेली आहे, ती पण तिसऱ्या स्टेपमध्ये. बघूया ही दुसरीची विद्यार्थिनी हे गणित बरोबर करते का? कर बेटा गणित, चल. पहा, शाबास, बरोबर आले का रे मुलांना उत्तर? तिचं तिनं सोडवलेलं गणित बरोबर आले का? पहा, ही दुसरीचे विद्यार्थ्यांची गुणवत्ता आहे. पहा, इंग्रजी असेल, मराठी वाचन असेल किंवा गणित असतील, अशा सर्व बाबीमध्ये इथल्या शिक्षकांनी हे विद्यार्थी असे परफेक्ट बनवलेले आहेत. अशी ही सुंदर अशी ही जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा आहे पहा वांगी या ठिकाणची.
Three.
या शाळेमध्ये कृतीतून शिक्षण देण्याचा प्रयत्न हे शिक्षक वर्ग या ठिकाणी करत आहेत. पहा, तुम्हाला दिसत आहे कशा पद्धतीनं लहान मुलगी उड्या मारू मारू कोणत्या पद्धतीची आकृती आहे हे सांगत आहे.
लंब गोल, घन, इष्टिका चित्ती, शंकू, दंड गोल, गोल.
या शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याचं काम इथले शिक्षक ब- पुरेपूर करत आहेत. हे बघू शकतो आपण. हे पहा, विद्यार्थ्यांनी त्यांच्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे चित्र तयार केलेले आहेत पहा, आणि त्यांना रंगवलेले सुद्धा आहे. अशी कलागुण जोपासण्याचं काम ही जिल्हा परिषद शाळाच आपली करू शकते. असं आपण प्रत्येक विद्यार्थ्याच्या हातामध्ये हे चित्र पाहू शकतो. बघा आता जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये मैदानी खेळांचं सुद्धा प्रशिक्षण दिलं जातं. हे आता आपण बघू शकतो, हे विद्यार्थी रस्सीखेच हा खेळ खेळत आहेत.
कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा.
पहा, या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं स्टेज करेज पहा कशा पद्धतीचं आहे. हे एक चिमुकली आहे आणि ही चिमुकली छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर भाषण देण्यासाठी स्टेजला उभी आहे स्टेजसमोर आणि विद्यार्थ्यांना आता ती अ, विद्यार्थ्यांसमोर भाषण देत आहे.
बहुसंख्य महाराष्ट्र धर्मदेव गुरु तसेच मित्र, मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार.
पहा, हे असं स्टेज करेज अ, मिळवण्याचं काम, देण्याचं काम हे फक्त आणि फक्त जिल्हा परिषद शाळेमध्येच घडू शकतं.
आज एकोणीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करीत आहोत.
ही नवलाची गोष्ट आहे की नाही?
छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक आणि आदर्श राजा होते. स- छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात संस्थापनेची प्रतिज्ञा घेतली. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय जय छत्रपती शिवाजी महाराज, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
या जिल्हा परिषद शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात. त्यापैकीच एक उपक्रम आहे महावाचन चळवळ. आणि तुम्हाला दिसत आहेत या विद- या ठिकाणी विद्यार्थी आपापल्या पद्धतीचं वाचन चालू आहे या विद्यार्थ्यांचं. हे पहा, वाचनाची गोडी लागावं म्हणून अ, या ठिकाणी महावाचन चळवळ अ, उपक्रम राबवण्यात येत आहे आणि अशा पद्धतीने हे विद्यार्थी वाचन करत आहेत.
एक दोन तीन स्टार्ट. बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, बे सख बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णव अठरा, ब्याण्णव वीस. स्टार्ट. तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाची पंधरा, तीन सख अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस. स्टार्ट. चार एक चार, चार त्रिकुम बारा, चार चौक सोळा, चार पंच वीस, चार सख चोवीस, चार सात अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार दहा चाळीस.
आता हे आपल्या वर्ग पहिली दुसरीला अ, शिकवणारे सर आहेत, वाघ सर. आता या विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी, विद्यार्थ्यांमध्ये हा बदल करण्यासाठी सर नेमके कोणकोणत्या पद्धतीचे प्रयत्न करतात, आपण सरांकडून जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर मला सांगा, विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी आपण कोणकोणत्या पद्धतीचे उपक्रम या शाळेमध्ये राबवता सर?
विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी आम्ही दररोज नवीन नवीन उपक्रम शाळेमध्ये राबवतो. त्या त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की मुलांना वेगवेगळे आमिष आम्ही देतो की मुलांची सगळ्यात अगोदर उपस्थिती शंभर टक्के असणं आवश्यक आहे. आमच्या शाळेतले मुलं एकही दिवस शाळा बुडवत नाही, पहिला मुद्दा तो. आणि शाळेत आम्ही असे उपक्रम राबवतो की ज्यामुळे मुलं घरी राहतच नाहीत. त्यामध्ये आम्ही मुलांना ऑनलाईन पद्धतीने शिक्षण देतो. आमचा कॉम्प्युटरचा वापर पहिलीपासून ते पाचवीपर्यंतचे मुलं दररोज शाळा उघडल्यापासून शाळा बंद करेपर्यंत करतात. त्यानंतर आमची स्मार्ट टी व्ही चालू आहे. स्मार्ट टी व्हीवर आम्ही वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळे व्हिडिओ, इंग्रजी शब्द, मराठी गोष्टी अशा वेगवेगळ्या गोष्टीच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये आवड निर्माण करतो. मुलांना गुणवत्ता वाढीसाठी आम्ही चॉकलेट, वेगवेगळे बक्षिसं, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा, आता आमचे बरेच मुलं आम्ही श्रेया या स्पर्धा परीक्षेत बसवलेले आहेत. त्या स्पर्धा परीक्षेमध्ये वेगवेगळे प्रलोभन असतात, बक्षिसं असतात. आम्ही मुलांमध्ये कॉम्पिटिशन तयार केलेलं आहे. त्या कॉम्पिटिशनच्या निमित्तानं मुलं एकाचढ एक अभ्यास करतात, मुलं स्वतःहून अभ्यास करतात. आता दोन शिक्षक असल्यामुळं शाळेला शिक्षक कमी पडतात, मग मुलं एकमेकांना शिकवतात. हुशार मुलं कमी हुशार असलेल्या मुलांना शिकवतात. ह्याचा आम्हाला खूप फायदा होतो. आमच्या पहिली, दुसरी, तिसरीच्या मुलं आज छान प्रकारे इंग्लिश वाचतात, मराठी तर वाचतातच आणि मोठे मोठे पाच पाच अंकी गणितसुद्धा करतात. बेरीज असो, वजाबाकी असो, गुणाकार असो, त्यांना पाढे पण भरपूर येतात. अशा पद्धतीनं मुलांना आम्हाला शिकवण्याची गरजच पडत नाही, ते आपोआप शिकतात. नवीन नवीन आता कालची एक गोष्ट आहे, काल आम्ही आमच्या गावाला नदी आहे, नदीतून आम्ही एक मासा आणला आणि तो मासा प्रत्यक्ष मुलांना हाताळायला दिला. त्या माशाचे वेगवेगळे उपयोग, वेगवेगळे त्यांचे अवयव कोणते असतात, अशी प्रत्यक्ष माहिती दिली. गेल्या वर्षी आम्ही एक सहल काढली होती. ती सहल आम्ही प्रत्यक्ष मुलांना द्राक्षाच्या मळ्यामध्ये नेऊन द्राक्ष दाखवले की बाबा द्राक्ष कसे पिकवले, शेतकरी कसे पिकवतात, घडं कसे असतात, त्यानंतर ऊसापासून साखर कशी तयार होती, गुळापासून आपलं साखर, ऊसापासून गुळ कसा तयार होतो, हे आम्ही त्यांना तोंडी न सांगता प्रत्यक्ष आम्ही एक दिवसाची सुट्टीच्या दिवशी सहल काढून त्यांना प्रत्यक्ष आम्ही दाखवलं.
म्हणजे प्रात्यक्षिक दाखवल्या जातात विद्यार्थ्यांना.
गेल्या हां त्यानंतर गुरुद्वारा काय असतो, गुरुद्वारा आम्ही त्यांना प्रत्यक्ष नेऊन तिथे दाखवला.
गुणवत्ता वाढीसाठी असे तुमचे लाईव्ह उपक्रम घेतात समजा.
धरण काय असते, आम्ही प्रत्यक्ष आपल्या जिल्ह्यात असलेलं येलदरी धरण त्यांना नेऊन दाखवलं. असे एक नाही अनेक प्रकारचे उपक्रम आम्ही आमच्या शाळेत घेतो.
काय
त्यामुळं मुलं पुस्तकी न राहता, पुस्तकी नॉलेज तर आम्ही देत असतो, परंतु मुलांना अनुभवातून पण आम्ही बऱ्याच गोष्टी त्यांना शिकवतो. त्यामुळे आम्हाला ते शिक्षण शिकवणंही अवघड वाटत नाही आणि मुलांना ते घेणंही अवघड वाटत नाही.
पाच
आज आज दुसरी एक गोष्ट की आमच्या बाजूलाच अंगणवाडी आहे. अंगणवाडीतल्या मुलांना अंगणवाडीत बसू वाटत नाही. त्यांना आमचं इकडचे वेगवेगळे उपक्रम बघून पाच ते सहा मुलं आमचे दररोज अंगणवाडीचे शाळेत बसतात.
ती एक चांगली बाब अशी आहे असं मला वाटते, कारण ते पुढच्या वर्षी आमच्याकडेच येणार आहे.
पहा, अशी गुणवत्ता असते जिल्हा परिषद शाळेची. तर सर, माझा दुसरा एक असा प्रश्न होता की सध्या जिल्हा परिषद शाळेकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन बदलत चाललेला आहे. काही ठिकाणची विद्यार्थ्याची संख्या कमी कमी होत चाललेली आहे, किंबहुना असं म्हणायला काय हरकत नाही की जिल्हा परिषद शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. तर या जिल्हा परिषदच्या शाळा येणाऱ्या काळात सुद्धा अशाच अविरतपणे अ, चालू राहिल्या पाहिजे, टिकल्या पाहिजे. यासाठी आपल्याला इतर शाळांना किंवा पालकांना काय संदेश देता येईल सर?
पालकांसाठी माझं एवढंच म्हणणं आहे की आपल्या गावातली शाळा ही शासनाची शाळा नसून ही आपली शाळा आहे. त्या शाळेमध्ये आपले मुलं शाळा शिकतात. मग आपण काय केलं पाहिजे की बाबा गावातल्या जे व्यक्ती आहेत, जी बॉडी नेमलेली आहे, त्या बॉडीनं शिक्षकांशी सारखा संवाद राहिला पाहिजे, कोऑर्डिनेशन राहिलं पाहिजे. कारण की ही समिती जी आहे ती गाव आणि शिक्षक किंवा शाळा यांचं एक दुवा आहे. शाळा जर चांगली ठेवायची असेल, गुणवत्तापूर्ण तिथे शाळेत शिक्षण द्यायचं असेल तर गावानेही शाळेला सहकार्य केलं पाहिजे. गावाचं सहकार्य असेल तर शाळा इंग्रजी माध्यमाच्या शाळेपेक्षाही पुढं जाऊ शकते. हे माझं एक स्वतःचं उदाहरण आहे. कारण आमच्या शाळेतली मुलं आज खरंच जर कोणाला शंका येत असेल तर त्यांनी प्रत्यक्ष शाळेला येऊन भेट द्यावी की आमच्या शाळेतली मुलं कसे असतात, कसे आहेत. इंग्लिश स्कूलच्या मुलांनाही लाज होतील ती, जे काही नॉलेज इंग्लिश स्कूलच्या मुलांना येणार नाही, प्रश्न येणार नाहीत, ते सुद्धा आमची मुलं करतात.
क्या बात आहे. पहा, नक्कीच सर, तुम्ही सांगितलेला जो सल्ला आहे, जे शालेय समितीने आणि शिक्षकांचं कोऑर्डिनेशन राहिलं पाहिजे, हा सल्ला इतर पण शाळा किंवा पालक अंमलात आणतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि अ, इथं थांबतो. धन्यवाद सर.